मला गण का बाय ची गरज काम पण ह्या असं काम आहे मी आज बायको आहे ना डिलिव्हरी जाईल भाई मग ठीक येत नाही आता सहा सात महिने मी तुम्हाला कामाचं बोल राहील तुम्ही दुसरं बोल राहील अहो मग मला कामासाठीच लागत बाई कामासाठी म्हणजे अहो माझं पुरं काम करत रात्र दिवस

बारीकरी कोर आहे माहिती गोष्ट आहे मला थोडी बायको करायची तुम्हाला मी पण नाही म्हणतो मोठे लोक आहे तुमचं काय नाही तसं नाही पण मग पाच सहा महिन्यासाठी राहू अहो मला म्हणते मिस्त्री कसं ताण देते ना बायला मी काय म्हणते तुमच्याकडून घ्या तुमच्या कॉन्ट्रॅक्ट मध्ये घ्या माझ कस काय घेऊ मी माझं घरचं काम आहे ना तिथं बिल्डर दिसतो ग तुम्हाला आम्हाला एवढं काम जर झाले की लोक काय लावले असते आम्ही ठेकेदार कळत माणसं कामाला लावून काम करून घेतो तुम्हाला एकटे माझ्याजवळ कास घेतो मी तसं नाही मी तुमच्या जवळ नाही मग मी सांगू राहल तुम्हाला कस महिने डायरेक्ट बांगल्यावरच राहणार आपले इथं काय होणार मला बाय पाहिजे कामाला तुम्हाला कामाची गरज आहे का नाही पैशाची गरज आहे का नाही तुम्हाला हे काम केलं चांगलं नाही बांगल्या बांगल्यावर तुम्हाला दुप्पट पाहिजे मग तुमची बायकोणी आहे मी एकटीच आहे मग त्याला काय होत तरी एवढा मोठा बंगला आहे मी माझं बेड ब बेडमध्ये रेन तुम्ही राहा बेडरूममध्ये तु तिच्या आम डोगाच्या अलग अलग येणं हा मी माझ्या बेडरूमच पण तुम तिच्या बेडरूममध्ये जो पण मला का गरीब लोक आहे आम्हाला मोठ्या करायची सवय नाही अहो गरीब आणि वाटत का आता मी सांगू राहिलो ना तुम्हाला स्वतः मी पांत्रीच्या घरात राहते तुमच एवढा मी असलो काय तुम्हाला सांगू तुम्ही तिचे बेडरूम मध्ये कापयच लेडीच नाईटचे कपडे चेंज करायचे असले तर साडी तुम्हाला जे पसंत पडन ते वापरन तिचं बिंदाच वापरायचं तिच्या रूम मध्ये तयार असं पाहा मग लगेच चालू मग तुम्हाला दाखवून माझं केवढ येऊन मध्ये जाऊन दाखवा लागल ना माझ तिच आता आपल्या मधी रूम मध्ये साइडला बंगला तिकडे पण चाल ना तुम्ही टायर असा मोबाईल काय हा थोडा वेळ दाखवून आणतो लगेच निघणार आज अकरा वाजल्यात तशी

आज हम तक ये वाट तक नहीं है ऐसा टाइम नहीं अंदर टाइम ओ दारा कलावंतों नहीं आवो मम्म को नहीं है तो आपले लावा नीला तोड़ता है लो बाज है ना कितना अंदर है क्या स्वाट वाली था तुम टाइम बना क्यों समझ क्या है नहीं ओही आठ दस मगन अंदर कौन आपको नहीं आता

दो दो लो। ओ, किती वया येऊन गेले पण तुमसारखीच नाही तुम्ही पण मग एवढी सुंदर वय एवढी चांगली आमच्याकडे अशी कधी येत नाही एवढे चांगले झालं म्हणजे एवढे चांगले स्टँडर येतच नाही अशा कामाला भान तुम्हाला काय सांग चांगले दारुपी ना मला